हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या पोलीस पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण आणि समारोप प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयरजी, योगेश कदमजी, या ठिकाणी उपस्थित असलेले अप्पर मुख्य सचिव श्री इक्बाल सिंग चहल, त्याचप्रमाणे आपल्या पोलीस महानिरीक्षक आपल्या D G Shrimati Rashmi Shukla, C P Ashutosh Dumre, A D G Nikhil Gupta आणि मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार श्री संजय केळकर, श्री निरंजन डावखरे, या ठिकाणी उपस्थित सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, विविध क्षेत्रातनं या ठिकाणी आलेले आमचे पोलीस खेळाडू आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा आपण ठाण्यामध्ये संपन्न केली. प्रतिवर्षी आपण अशा प्रकारची क्रीडा स्पर्धा या ठिकाणी भरवतो, वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा होते आणि आमच्या पोलिसांमध्ये जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना या स्पर्धेच्या माध्यमातून एक अतिशय चांगलं मैदान मिळतं आपल्या गुणांना वाव देण्याकरता आणि खेळाडू म्हणून आपलं कसब दाखवण्याकरता या ठिकाणी ते सर्व येत असतात आणि अतिशय चांगल्या दर्जाचा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मला सांगितलं गेलं आहे की स्पर्धेमध्ये एकूण तेरा संघ सहभागी झाले, ज्याच्यामध्ये जवळपास दोन हजार तीनशे तेवीस पुरुष खेळाडू आणि सहाशे सहा महिला असे दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी सलग आठ दिवस या स्पर्धांमध्ये भाग घेतला. यामध्ये athletics, football, volleyball, handball, basketball, kho kho, kabaddi, taekwondo, wushu, judo, कुस्ती, boxing, hockey, weightlifting, power lifting, body body building, cross country, जलतरण असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी अठरा क्रीडा प्रकार होते, ज्याच्यामध्ये अतिशय चांगला सहभाग झाला. आत्ताच आपल्या समोर महिलांची आणि पुरुषांची अतिशय चुरशीची शंभर मीटर दौड ही देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आणि यावेळी या स्पर्धेचं थेट प्रक्षेश प्रक्षेपण देखील करण्यात आलं, याच्याकरता ॲप देखील तयार करण्यात आली. मला असं वाटतं की अतिशय प्रोफेशनल पद्धतीने हा जो काही संपूर्ण या ठिकाणी क्रीडा स्पर्धा आहेत या संपन्न झाल्या आहेत. केवळ मी या ठिकाणी डी जी मॅडमच्या नजरेस एक गोष्ट आणून देऊ इच्छितो की दोन हजार तेवीस साली पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी खेळाडू होते, दोन हजार चोवीसला पस्तीसशे खेळाडू होते, यावेळी दोन हजार नऊशे एकोणतीस आहेत. म्हणजे जरा खेळाडूंची संख्या कमी झाली आहे. तर मला असं वाटतं की ही संख्या कशी वाढेल हा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये करूया. जास्तीत जास्त आपले खेळाडू या ठिकाणी खेळले पाहिजेत अशा प्रकारचा आपण निश्चितपणे प्रयत्न करूया. खरं तर मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की मोठ्या प्रमाणात आमच्या महिलांचं देखील पार्टिसिपेशन यामध्ये आहे. विशेषतः आमच्या पोलिसांना तर अतिशय कठीण अशा प्रकारची ड्युटी करावी लागते, पण त्यातही महिला पोलिसांना ती अधिक कठीण आहे. पण ती आपली ड्युटी सांभाळत असताना आपलं खेळाचं कौशल हे देखील मागे पडणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आमच्या महिला पोलीस देखील या ठिकाणी घेतात. त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं पोलीस दल हे देशातलं सर्वोत्तम पोलीस दल आहे. या पोलीस दलाने महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखत महाराष्ट्राला औद्योगिकदृष्ट्या नंबर एकचं राज्य केलेलं आहे. आणि आज देशातले इतर पोलीस विभाग हे महाराष्ट्राकडे बेंचमार्क म्हणून पाहतात. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पोलिसांची कामगिरी आहे. आपल्याला ही कामगिरी अधिक उंच कशी करता येईल, ही अधिक अकाउंटेबल कशी करता येईल, ही अधिक गतिशील कशी करता येईल, ही अधिक पारदर्शी कशी करता येईल याबद्दल <coughs> येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रयत्न करायचे आहेत. आणि यासोबत मला या गोष्टीचा आनंद आहे की आमचे पोलीस विविध क्षेत्रांमध्ये आज खूप चांगली कामगिरी करतायत. खेळामध्ये तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी वेगवेगळ्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये देखील अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची कामगिरी वाखाणण्यासारखी राहिलेली आहे. शेवटी खेळाचं मैदान याकरता महत्त्वाचं आहे की खेळामध्ये आपल्याला संघभावना शिकवत शिक शिकता येते, खेळामध्ये आपल्याला स्पोर्ट्समन स्पिरिट शिकता येतं, खेळामध्ये जिंकता येतं आणि हारता येतं आणि हारल्यानंतर पुन्हा जिंकण्याकरता तयारी करता येते. त्यामुळे खेळातनं आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होत असतो आणि म्हणूनच हा खेळ अत्यंत महत्त्वाचा आहे. माझी अपेक्षा आहे की इतके चांगले खेळाडू आमच्याकडे आहे, तर मी डी जी मॅडमला विनंती करेन की आमच्या पोलीसमध्ये देखील आपण मिशन ऑलिम्पिक सुरू करा. दोन हजार छत्तीसचं ज्यावेळेस ऑलिम्पिक भारतामध्ये होईल त्यावेळी आमच्या पोलीस डिपार्टमेंटमधल्या खेळाडूंचा समावेश देखील भारताच्या टीममध्ये त्यावेळी असला पाहिजे. याकरता विशेष प्रशिक्षण जे काही आवश्यक आहे ते प्रशिक्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण सगळे करूया. अतिशय चांगल्या भावनेनं या ठिकाणी ही स्पर्धा संपन्न केल्याबरोबद्दल मी संपूर्ण आयोजन समितीचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपत असताना यानंतर पुरस्कार वितरण निश्चितपणे होणारच आहे, त्यामुळे सर्वांना शुभेच्छा देत मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.